मविआ लोकसभेच्या 40हून अधिक जागा जिंकेल असा दावा संजय राऊतांनी केलाय. भाजप हा दोन कुबड्यांवर चालणारा हवेतला पक्ष, ते काहीही सांगतील...मात्र मविआ 40+ जागा जिंकेल असा विश्वास राऊतांनी बोलून दाखवलाय. बेईमानी झाली नाही तर सर्वेप्रमाणे निकाल येईल, दुसऱ्यांचं घर फोडणं महायुतीला भोगावं लागेल असं वडेट्टीवार देखील म्हणाले.
किमान आम्ही किमान 40 जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
भाजप म्हणतं मिशन 45 आणि मात्र सर्वेमध्ये.
नाही, भाजपा मिशन 145 पण करू शकता. भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये 1000 जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये 148 जिंकतील. भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे. जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत, मिंधे आणि अजित पवार, त्यांनी 48 जागा 45 जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला.
हे सर्वे सगळे मध्य प्रदेशातले आमच्या बाजूला होते, छत्तीसगडचे होते. जर थोडी बेईमानी झाली नाही तर या सर्वेप्रमाणे निकाल येईल. दुसऱ्यांचे पक्ष फोडून, दुसऱ्याचं घर उजाडून स्वतःचं घर तुम्ही सावरताय किंवा घर सजवताय, तर हे लोकांना कधी आवडणार नाही आणि त्याचा परिणाम महायुतीला, भाजपला भोगावा लागेल.